मुलींचे ड्रेस चुकीचे असतात, मुलींचं वागणं चुकीचं असतं, मुली अगोदर काहीतरी थोडाफार साईन देतात तेव्हा मुलं स्टेप घेतात. तसं नसतं. काय काही जणांनी बोलण्यात आलं की मुली जास्त मुलांशी क्लोजली वागल्यामुळे.
अक्षरशः मी सगळ्या महिलांतर्फे म्हणेल, एक गुन्हा माफ आम्हाला द्या आणि एक संधी अशी द्या की अशी घाण प्रवृत्ती करणाऱ्या माणसाला आम्ही आमच्या त्या पद्धतीने शिक्षा देऊ ज्या पद्धतीने त्याने आमच्या भगिनीला दिली.
माझ्या मनात एक विचार आला, ही घटना माझ्या मुलीच्या बाबतीत किंवा माझ्या बहिणीच्या बाबतीत झाली असती तर मला किती वाईट वाटलं असतं. असं अखेर शेवट वाटतं की मुली तू जन्माला का आलीस असं म्हणायची आज वेळ आलेली आहे. ते अत्यंत दुःखद गोष्ट आहे. ते असं घडलं नाही पाहिजे. माहिती हे सगळे समाज मनातून
नमस्कार, Real Fact Maharashtra आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन तथा रोटरी क्लब बीड यांच्या यांचं जे माध्यमातून आज जो पश्चिम बंगाल राज्यातील कोलकाता येथे अ, डॉक्टरची अमानुषपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली, त्याच्या निषेधार्थ अ, आज मोर्चा काढण्यात मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. तरी अ, आज शिवाजी महाराज चौक येथे निषेध नोंदवण्यासाठी सर्व अ, डॉक्टर आणि अ, इतरही नागरिक जमा झालेले आहेत. तर आपण नेमके काय त्यांची काय प्रतिक्रिया आहे, या जे घटना घडली आहे, अमानुष अत्याचार करण्यात आले आहे डॉक्टरवर, आणि इथून पुढेही समजा या घटना घडू नयेत किंवा सरकारने या या पुढे अशा काय उपाययोजना करायला पाहिजेत की अशा महिलावरील अत्याचार कमी झाले पाहिजेत, अशा घटना नाही घडल्या पाहिजेत, त्यासाठी काय सरकारने उपाययोजना करायला पाहिजेत किंवा काय कायदे करायला पाहिजेत, यासाठी आपण जाणून घेणार आहोत. तर आपण बातचीत करूयात. तर काय वाटतं तुम्हाला, ह्या ज्या आता महिलावर अ, अत्याचार होत आहेत, तर सरकारने या काय पावलं उचलायला पाहिजेत, काय कायदे करायला पाहिजेत?
पण सर्वप्रथम प्रत्येक हॉस्पिटलमध्ये एअरपोर्ट सारखी अं, सुरक्षा व्यवस्था हवी. बारकोड म्हणजे स्क्रीनिंग पाहिजे, अं, शस्त्र त्याच्याकडे आहेत का नाही ते बघितलं पाहिजे, पुरेसे सिक्युरिटी गार्ड पाहिजे आणि अशा घटना होणार नाही त्यासाठी सर्वांनी अं, दक्ष राहिलं पाहिजे. आता डॉक्टरांकडे पहिल्यांदा एक असा एक अलाराम पाहिजे, अं, बे बेल दाबली की त्यांनी सर्वांनी म्हणजे लो- लोकांनी अलर्ट सिस्टीम झाली पाहिजे. आणि खरं म्हणजे पश्चिम बंगाल येथे जा- घडलेली झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि हे मुलीवर झालेलं डॉक्टरचं तर इथं सोडून द्या, इथं प्रश्न आपल्या मुलींचा आहे. आज आपल्या हे मुलीवर झालं तर माझ्या पहिल्यांदा माझ्या मनात एक विचार आला, ही घटना माझ्या मुलीच्या बाबतीत किंवा माझ्या बहिणीच्या बाबतीत झाली असती तर मला किती वाईट वाटलं असतं. असं अखेर शेवट वाटतं की मुली तू जन्माला का आलीस असं म्हणायची आज वेळ आलेली आहे. ते अत्यंत दुःखद गोष्ट आहे. ते असं घडलं नाही पाहिजे. माहिती हे सगळे समाज मनातून जोपर्यंत परिवर्तन होत नाही ना तोपर्यंत हे होत नाही. एक दोन गोष्टीच्या माणसाने होत नाही. त्याला खूप मोठी राजकीय इच्छाशक्ती पाहिजे, समाजाचं खूप मोठं पाठबळ पाहिजे. आता तुम्ही बघितलं असेल किती लोक ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह झाले, पण सगळ्यांना इन्व्हॉल्व्ह व्हायची इच्छा होती. अं, तर हे स-
तर म्हणजे राजकीय किंवा दुसरे कार्यक्रम असू द्या, इथं भरपूर प्रमाणामध्ये गर्दीही होत असते, पण एक अ, बलात्कार झालेला आहे, महिलेवर बलात्कार झालाय, अत्याचार झालाय, तर बघा तुरळकच लोक आलेले आहेत की तो अत्याचाराचा निषेध नोंदवण्यासाठी. म्हणजे जोपर्यंत आपल्या घरापर्यंत एखादी गोष्ट येत नाही तोपर्यंत कोणीही अ, मोठं म्हणजे पाऊल उचलत नाहीये आणि अ, जोपर्यंत आपलं अ, ज्या वेळेस आपल्या घरीच असं होईल तेव्हाच अ, आपण जागे होणार आहोत का? त्यासाठी तरी सर्वांनी जाग व्हावं असं माझी इच्छा आहे. तर आपण महिला वर्गांचाही अ, घेणार, तर तुम्हाला काय वाटतं, जे आता महिलांवर सारखे अत्याचार होत आहेत, तर तुम्ही सरकारने काय कायदा करायला पाहिजे नेमका? अत्याचार अ, हे बलात्कार वगैरे होत आहेत महिलावर.
महिला ह्या असुरक्षित आहे हे यातून जाणवतं. दुसरी गोष्ट मध्ये ज्यांनी अपराध केलाय त्याला भर चौकामध्ये ज्यांनी महिला ज्या आहेत ना त्या महिलांच्या ताब्यात दिलं पाहिजे. जागेवर त्याला अगदी कडक म्हणजे जागेवर जीवानिशी त्यानं जसं त्या महिलेला धुळप्रमाणे केलं तसं त्याला यातनासहित त्याला सजा जागेवर झाली पाहिजे. कोर्ट कचेऱ्या ह्या लांबवत जातात आणि त्याचा निकाल त्याच्या बाजू हे न होता अपराध्याला जागेवर शिक्षा झाली पाहिजे, ही आमच्या महिला वर्गातून.
अ, कडक कायदा करून लवकरच म्हणजे आर- तर काय वाटतं तुम्हाला अ, या घटनेच्या नेमकं अ, का- या घटनेबद्दल काय वाटतं, काय प्रतिक्रिया?
मुळात हा मोर्चा कोणत्याही सरकारच्या विरोधात नाहीये, हा एका प्रवृत्तीच्या विरोधात हा मोर्चा आहे. कारण सरकारने कायदे केलेले आहेत, नियम खूप कडक आहेत, शिक्षाही खूप कडक आहे, परंतु जोवर माणसांची मानसिकता बदलत नाही तोवर अशा घटना घडत राहणार का, हा खरा प्रश्न आहे. आणि किती दिवस मुलींनी असा बळी द्यायचा हा मोठा प्रश्न आहे. हा केवळ डॉक्टरवर अत्याचार झाला किंवा तिचा मर्डर झाला म्हणून डॉक्टरांचा प्रश्न नाहीये. उद्या ती I T engineer असेल मुलगी, उद्या ती शिक्षिका असेल, उद्या ती नर्स असेल, उद्या ती मोलकरीण असेल, उद्या ती गृहिणी असेल, अशा किती गृहिणी किती मुली याला बळी पडणार हा खरा प्रश्न आहे. या मुलींच्या सुरक्षिततेची जबाबदारी ही समाजाने स्वीकारायला हवी आणि कुठंतरी समाजाने यावरती काम करायला हवं, म्हणून हा मोर्चा आहे. कोणत्याही सरकारच्या विरोधात मोर्चा काढून उपयोग नाही.
तर अ, सरकारच्या विरोधात मोर्चा नाही तर त्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे असं याचं मत आहे. आणखीन बोलताय, मेडिकल स्टुडंट आहेत, बोलताय का? तर काय तुम्ही काय आता निषेध नोंदवण्यासाठी आलेला आहे, तर काय तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत या घटनेबद्दल?
खरं सांगायचं तर सगळ्यात महत्वाची खेदाची बाब ही आहे की अत्याचार झालाय महिलांवरती, पण महिलांची संख्या आज या मूकमोर्चाला फार कमी आहे. म्हणजे जागृती फक्त घोषणा देऊन किंवा सरकारच्या विरोधात करून होणार नाहीये. मानसिकता बदला, गुन्हेगारी प्रवृत्तीला बदला आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला तेव्हाच बदललं जाईल जेव्हा आपल्यातली प्रत्येक स्त्री शक्ती स्वतःची जाणीव करून घेईल. घाबरण्यापेक्षा, पळून जाण्यापेक्षा लढणं शिका, याच्यातूनच तुम्हाला फार काही गोष्टी मिळणार आहेत. सरकारला म्हणजे सरकारला विनंती एकच आहे, तुम्ही कायदे करता मान्य आहे, पण त्या कायद्याने खऱ्या प्रकारे दहशत बसते का किंवा गुन्हेगारीला आळा बसतो का यावर विचार करून तुम्ही काहीतरी बदल करावा. गुन्हेगाराला शिक्षा करण्यासाठी ही विनंती आहे. आणि राग म्हणून म्हणा काही म्हणा, जसं आता माझ्या भगिनीने सांगितलं की ज्या पद्धतीने त्या व्यक्तीने त्या स्त्रीला त्रास दिला तसा जोपर्यंत एखाद्या पुरुषाला आम्ही असं त्या गुन्हेगारी करणाऱ्या पुरुषांना मी ठेचत नाहीत तोपर्यंत त्याची तीव्रता त्या गुन्हेगारी प्रवृत्तीला कळणार नाही.
एक गुन्हा माफ, अक्षरशः मी सगळ्या महिलांतर्फे म्हणेल, एक गुन्हा माफ आम्हाला द्या आणि एक संधी अशी द्या की अशी घाण प्रवृत्ती करणाऱ्या माणसाला आम्ही आमच्या त्या पद्धतीने शिक्षा देऊ ज्या पद्धतीने त्याने आमच्या भगिनीला दिली. मी सगळ्या माझ्या पुरुष बांधवांचे अगदी मनातून आभार मानते रोटरी क्लब सचिवतर्फे की आज या मोर्चासाठी त्यांनी अक्षरशः आमच्यासाठी पाठिंबा दिला, सहभाग नोंदवला आणि जी कळकळ आम्हाला त्यांच्यामधून सुद्धा जाणवली, म्हणजे आमचा रोष पुरुष जातीवर नाही, कारण खूप पुरुष असे आहेत की जे महिलांचा सन्मान करतात, पण त्याच्यातूनही असे जे काही आहेत की ज्यांना खरंच ठेचणं गरजेचं आहे, त्यासाठी सरकारने नक्कीच आम्हाला संधी द्यावी. कायद्याच्या बाहेर आहे थोडंसं, पण त्याशिवाय याला आळा बसणार नाही असं माझं अगदी मनातून माझं वैयक्तिक मत आहे. या घटना घडू नयेत यासाठी आपण काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्यासोबत आपल्या अवतीभोवती जर असं काही जाणवत असेल तर घाबरण्याऐवजी निदर्शनास आणून द्या. मी सगळ्या महिला मुलींनाही सांगेल आज इथे आलेल्या आहेत की घाबरण्यापेक्षा त्याला जाणीव करून द्या, ग्रुपिंग करा, एकत्र या, नको तिथे किती ग्रुप करता आपण, आज इथे या, आवाज उठवा, ही आज खरी काळाची गरज आहे असं मी तुम्हाला सांगेल. धन्यवाद.
धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल. बोला, बोलताय का तुम्ही? तर हे जे प्रकरण झालंय कोलकात्यामधील, तर डॉक्टरवरती बलात्कार अत्याचार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात, त्याबद्दल काय तुमची काय प्रतिक्रिया? सरकार काय कायदा करायला पाहिजे?
सरकारने खरं तर मुलींना जे सांगतायत की मुलींनी या टायमिंगला बाहेर जाऊ नये, त्या टायमिंगला मुलींनी असं वागावं तसं वागावं, त्यापेक्षा तुम्ही सांगा, तुमच्या मुलांना शिकवा की तुम्ही कोणत्या ब- भगिनीकडे, कोणत्याही मुलीकडे बहिणीच्या नजरेनेच नाही, पण समजा बघतायत तर नीट या नजरेने बघा की क- तशीच आपली बहीणही कोणासोबत असेल तिला सुरक्षा वाटावं, आपल्या सोबत जी मुलगी आहे तिला सुरक्षा वाटावं आपली, की आपल्यापासून तिला खूप बाहेर पडण्यासाठी काही भीती वाटू नये. आणि सरकारने जसं बाहेरच्या देशात गुन्हा केल्यानंतर जे जी पद्धती वापरली जाते, अं, हे त्यांना पनिशमेंट दिली जाते, शिक्षा दिली जाते, तशी एखादी पद्धती जर अं, आपल्या अं, म्हणजे देशात वापरली तर नक्कीच गुन्ह्याला आळा आळा बसण्याला म- मदत होईल. आणि जितका तुम्ही मुलांना स- अं, सुट्टी दिल्या, स- समजा आता ला- लाडकी बहीण ही योजनाच निघली, त्यापेक्षा जर त्याच बहिणीला तुम्ही सुरक्षा जर प्रोव्हाइड करू शकत असाल तर ती खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यातूनच तिला जेवढे तुमच्या अं, तिचं भविष्य आहे ते प्रगल्भ होऊ शकतं. आणि त्याच्यासाठी तुम्ही मुलींना जास्त वाव द्या की काही झालं तर त्याबद्दल तुम्ही जिथं ऍक्शन घ्याल घ्याल मुलींना मुलींनी पण समजा स्वतः काही होतंय आपल्या बाजूला, त्याच्याबद्दल जर आपण स्वतः काही क- करू शकत असाल तर ती मदत घ्या, कुणाची भीती बाळ- बाळगू नका. एवढंच सांगते.
धन्यवाद. ते बोलायचं तर काय तुमची काय प्रतिक्रिया आहे या घटनेबद्दल?
अ, यात आपण म्हणजे मुलींना जास्त म्हणतात, मुलींवरच अ, एवढी मोठी घटना होऊन पण याला सुसाईड केस असं म्हटलं जातंय. पण अ, जर तुम्ही मुलींना सांगण्याऐवजी मुलींना सांगता तुम्ही की नाही मुलींचे ड्रेस चुकीचे असतात, मुलींचं वागणं चुकीचं असतं, मुली अगोदर काहीतरी थोडाफार साईन देतात तेव्हा मुलं स्टेप घेतात, तसं नसतं. काय काही जणांनी बोलण्यात आलं की मुली जास्त मुलांशी क्लोजली वागल्यामुळे एवढं सगळं होतं, पण तसं नाही. काही चांगले मित्रही आहेत, काही चांगले, पण मुली.
मुलांना हे शिकवा ना तुम्ही की ती जशी तुझी बहीण आहे, जेव्हा तुझ्या बहिणीसोबत किंवा तुझ्या आईसोबत ही घटना घडेल तेव्हा तुझं काय काय त्याच्यावर बोलणं असेल. तसंच मग ती पण कोणाची तरी बहीण आहे, कोणाची तरी आई आहे, कोणाची तरी बायको आहे, हा विचार केला पाहिजे ना आपण. अं, मुलांना सांगितलं पाहिजे, मुलींना पण असं नाही. आणि मुली पण शांत बसायला नाही पाहिजे. मुलींनी पण आजूबाजूला जर एखाद्या मुलीच्या ती बोलू शकत नाही तर तिच्या सोबतच्यांनी तिला सपोर्ट केला पाहिजे, तिला बोलायला सांगितलं पाहिजे की तू बोल. जर आपण एकमेकांना सपोर्ट केला तर अशा घटना कमीच होतील आणि शासनाने पण यात थोडीफार मदत करायलाच पाहिजे.
निश्चितच. आणि महिलांनीही अ, म्हणजे एखाद्या संकटाचा सामना भिण्या भिण्यापेक्षा दुर्गा व्हायला पाहिजे आणि जागची जागीच त्या प्रवृत्तीला ठेचलं पाहिजे. महिलांनी धीट झालं पाहिजे असं आम्हालाही वाटतं. तर धन्यवाद तुम्ही सर्वांनी प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
शिक्षक म्हणून मला आजच्या प्रसंगी हे सांगायचं आहे की सध्या संपूर्ण सामाजिक परिस्थिती जर आपण देशातली पाहिली, भारत हा तसा स्त्री दाक्षिण्य सांभाळणारा आणि नारी शक्तीचं पूजन करणारा देश आहे. परंतु आज मध्यंतरामध्ये घडणारी एकंदरीत घटना जर आपण पाहिल्या तर अत्यंत बकाल अवस्था आज महिला भगिनीवरती आलेली आहे. आज या देशातली महिला सुरक्षित नाही हे पदोपदी आपल्याला जाणवत आहे. हे सामाजिक विकृतीचं अत्यंत बिभत्स स्वरूप आपल्याला आज दिसत आहे. याला कारण काय आहे त्याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे. पहिल्यांदा राजसत्तेचं शुद्धीकरण होणं हे आज गरजेचं आहे. गुंड मवाली मस्तवाल कोणाच्या आधारे हे कुकृत्य करायला धजावतात, याला कारण आहे राजशक्ती. इथं सर्वप्रथम जोपर्यंत चांगली माणसं राजकारणामध्ये येणार नाही आणि समाज समाजाची शक्ती त्यांच्या पाठीशी उभी राहणार नाही तोपर्यंत समाज स्वास्थ्य निर्माण होणार नाही. आपण फक्त पोपटपंची बोलून या ठिकाणी बदल होणार नाही. आज सगळ्याच पातळीवरती सामाजिक बदल करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये शैक्षणिक दृष्ट्या मुला मुलींमध्ये आपल्याला संस्काराचं अधिष्ठान आणि मूल्यांचं शिक्षण जागृत करणं हे सगळ्यात गरजेचं आहे. आज काही पहिल्यांदा ही घटना घडली असं नाही आहे. आणि ज्या महिलेवरती हा अत्याचार झाला त्याचा तर आपण सगळ्यांनी या ठिकाणी जाहीर निषेध केलेलाच आहे. बंगालमध्ये ही घटना घडली, त्यानंतर निषेध मोर्चातून ज्या महिला येत होत्या त्यात सुद्धा एका महिलेवरती अत्याचार झाला येताना. ही अत्यंत भयानक आणि देशाला लांछनास्पद घटना आहे. याला जबाबदार कोण आहे काय हे शासन तर त्या दृष्टीनं काम करील, परंतु ही विकृती वाढत चालली आहे आणि या दृष्टीनं शासनावरती आपला सामाजिक दबाव वाढला पाहिजे आणि राजकारणाचं शुद्धीकरण हे आपण करण्याच्या दृष्टीनं मतदारांनी जागृत होऊन याच्या विरोधात मोठ्या पद्धतीनं आवाज उठवला पाहिजे. आणि सज्जन लोक जे सुशिक्षित आहेत, जे उच्च पदस्थ आहेत, ते राजकारणामध्ये येत नाही, त्यांच्यामध्ये उदासीनता निर्माण होते आणि गुंड मवाल्यांचं आश्रयस्थान म्हणजे आज राजकारण बनत आहे.
खरं तर या देशाच्या उच्च पदस्थ बसणाऱ्या व्यक्ती ह्या उच्च शिक्षित असल्या पाहिजे, सुसंस्कृत असल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीनं काहीतरी क्रायटेरिया करण्याची आज गरज निर्माण झाली. या गुन्हेगारांना पाठीशी घालताय कोण? कोणीतरी वरती गुंड बसलेला आहे, तो त्याच्या भावंडांना सांभाळतो. तर ही विकृती थांबविण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी त्या दृष्टीनं प्रयत्न गरजेचं आहे आणि शासनाने या दृष्टीनं गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे. बंगालमध्ये घटना घडली काय, महाराष्ट्रात घडली काय, डॉक्टर हा विषय नाही, महिला आहे आणि तिच्यासोबत कुकर्म झालेला आहे. हे अत्यंत लांछनास्पद आणि विकृती निर्माण करणारं आपल्या देशामध्ये, संपूर्ण जगात याच्यामुळे आपली देशाची विटंबना होते. तर ही प्रतिमा आपल्याला आज आत्ता ताबडतोब या ठिकाणी बदलावी लागेल आणि त्या दृष्टीनं तुमची आमची सगळ्यांची साथ ही सगळ्यात या ठिकाणी महत्वाची आहे. तर आज सगळेजण आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. एकदा आपण देशाचा जयघोष करूया. भारत माता की जय, वंदे वंदे. We want justice. We want justice. We want justice.